डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांनी असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मुंबईत मंत्रालयासमोर वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान आमची धरपकड करण्यात आली, असा आरोप आंदोलकांनी केला. या आंदोलनात सहभागी झालेल्या वंचित बहुजन महिला आघाडीच्या मुंबई प्रदेश अध्यक्ष स्नेहल सोहनी या पोलिसांच्या मारहाणीत जखमी झाल्या. पोलिसांकडून वंचित बहुजन आघाडीच्या महिलांवर लाठीचार्ज करण्यात आला आणि धक्काबुक्की करण्यात आली, असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. महिलांवरील अन्याय, अत्याचार आणि लैंगिक असमानतेविरोधात आवाज उठवणाऱ्या महिलांवर पोलिसांनी केलेली कारवाई लोकशाहीवरील आघात असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. आम्हाला आमचे म्हणणे सुद्धा मांडू दिले नाही. लगेच पोलिसांनी आम्हाला धक्काबुक्की केली. आम्ही याचा निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो, असं वंचितच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते यांनी म्हटले आहे. या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडीने राज्य सरकारकडे तीव्र निषेध नोंदवत पोलिसांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. तसेच रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांना महिला आयोगाच्या पदावरून हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. राज्य सरकारने हा मोर्चा दाबण्यासाठी पोलिसांकडून वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मारहाण करून ताब्यात घेतले. अनेकांचे कपडे फाडले. मुंबई प्रदेश महिला अध्यक्ष स्नेहल सोहनी यांच्या हाताला दुखापत झाली. धक्काबुक्की केली आणि अमानुष महिलांना पोलिसांनी वागणूक दिली. उत्कर्षा रुपवते आणि स्नेहल सोहनी तसेच अनेक पदाधिकारी जखमी झाल्या. वंचित बहुजन महिला आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे मागणी केली होती की महिलांबद्दल सातत्याने असंवेदनशील पद्धतीने वक्तव्य करणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना पदावरून हटवण्यात यावे.